नमस्कार मंडळी, नाळबंद यात्रेनिमित्त भव्य दिव्य विरकडवाडी येथे एक आदत एक बैल मैदान आज संपन्न होत आहे. या मैदानात ते महारथी टॉपचे नंदी आपल्याला दिसणार आहेत. आज सरकार केसरी देखील मैदान होतं, परंतु त्या भागामध्ये पाऊस असल्यामुळे ते मैदान मित्रांनो कॅन्सल झालं आहे. अं, तर मित्रांनो, या मैदानात देखील हे सुद्धा नामांकित आणि टॉपचं मैदान आहे. या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि वेगाचा शेवट सर्जा येणार का? तर मित्रांनो, दोन्हीसुद्धा नंदी या मैदानासाठी सज्ज झाले आहेत. तर आपल्या सर्वांचा लाडका बकासूर बारा वेळा मित्रांनो आता हिंद केसरी झाला आहे. तर बकासूर नक्की कोणत्या गटात? तर पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक तीसमध्ये, तास क्रमांक नऊमध्ये एकच चिठ्ठी मित्रांनो निघाली आहे. तर अ, या गटामध्ये किंवा जो कोणी पैरेकरी असेल त्याच्या गटामध्ये आपला बकासूर पळताना दिसू शकतो. तर वेगाचा शेवट सर्जा देखील या मैदानासाठी सज्ज झाला आहे. तर सज्जा सर्जा नक्की कोणत्या मैदानात? तर गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक सहावरून आपल्याला सर्जा पळताना दिसेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी तुमच्यापर्यंत येत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.